माणसं ते नेते त्या काळातले त्याचे जे कार्यकर्ता, मेन कार्यकर्ता आहे गावातला, तो त्या गाव लेवलवर तो बी कमी पडलेला आहे.
हां हां
त्याच्या मुख्यमंत्री कोणाचा आहे? सरपंचाचा मुख्यमंत्री आहे का? मग आपण काय बोलायलो तर कामं आमदार साहेबात झाले ना.
झाले काय?
हा, स्वतःचे झाले.
काय झाले?
व्हाईट हाऊस 7 एकरावरचं 275 175 एकर.
बर बर. बाबू काय म्हणता, बरं आहे का?
बापू
बर. मिटले का शेतकऱ्याचे प्रश्न? बोला.
मिटवणारे आमचे प्रश्न.
नाही.
होय, का
सोयाबीनला भाव आहे का? सोयाबीनला भाव आहे का?
काय नाही
आहे. सोयाबीनला भाव आहे का आपल्या?
भाव कुठे हो? त्याच्यानंच गळाटले माणसानं.
विकायले
बर
त्या माणसाला वरून तिकीट
3,750.
त्याच्या मागं राहणं हे कर्तव्य आहे.
भेटायला पाहिजे होतं हो जरांगे.
हो ना.
बर
ह्यो माणूस चांगला
बर. काय वाटतं, कोणाची हवा आहे सध्या आपल्या भागात? कोणाची हवा आहे आपल्या भागात?
हवा अपक्षाची.
अपक्षाची.
हा पक्ष
बर.
आपल्या गाव याच्यात हिंगोली विधानसभेत फाईटच अपक्षाची,
अपक्षाच चालणार आहे.
अपक्ष चालणार.
दोन्ही अपक्ष.
निघणार कोणी
बर बर
कोणी नको त्याचं काय सांग.
अपक्ष.
बर.
अपक्ष
विद्यमान आमदाराचं काम कसं काय आपल्या भागात?
4 नंबर
अहो विचारू नका ते गावात कुठं विचारा ना.
सरकार तर म्हणते 2-2 हजार दिले शिंदेचे, मोदीचे 2000.
सोयाबीनचं सांगा ना.
हा
सोयाबीन 3.5 3.75 निघली का?
3.5 किती 36 आहे.
बर. लाडक्या बहिणीचं, लाडक्या बहिणीचं.
लाडक्या बहिणी
बर.
दिले काय नाही दिले.
लाडक्या बहिणीचं मतदान होईल का आता भाजपला परत?
नाही नाही, ते
नाही नाही,
ना.
सरपंच आहेत आमच्या गावचे मेन.
ते सरपंच आहे ते
काय सरपंच साहेब, कसं काय हवा?
हवा अपक्ष.
बर.
अपक्ष शिव काय नाही खरं.
आपल्या भागातले कामं कसे काय झाले आतापर्यंत?
नाही नाही, काम आमदार साहेबात झाले ना.
झाले काय?
हा, स्वतःचे झाले.
काय झाले?
व्हाईट हाऊस 7 एकरावरचं 275 175 एकर.
बर बर. भरपूर कामं झाले.
त्याचं झालं का?
बर
भरपूर कामं झाले. त्याच्या कार्यकर्त्याचे झाले गावातल्या आमच्या.
बर.
हा, इकडं काय
जलजीवनचे कामं दादागिरीनं जे कमिशन नेऊन देईल त्याला
त्याला
हम्म
अशा याला टेंडर देणे, कामं अर्धवट ठेवले.
हम्म हम्म.
त्यानंच जलजीवनच्या कामात अडथळे आणले, सरपंचाला कामं करू दिले नाही.
हां.
आणि तेच वरून आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार असताना म्हणतात सरपंचाला जेलाईन घालतो.
बर
ही कोणती पद्धत आहे बोलण्याची आमदार साहेबाची? सत्ता कोणाची? भाजपची. लोकप्रतिनिधी आमदार कोण येतं हिंगोलीचे? मुटकुळे साहेब.
बर
आणि मुटकुळे साहेबच पत्रकार परिषद घेऊन म्हणतात की सरपंचाला जेलान घालतो.
बर.
मग सरपंच ते आमदार फंडातून, आमदार विधानसभेतूनच ते फंड आला असेल ना.
हो हो.
त्याच्यावर वाच कोणाचा आहे? मुख्यमंत्री कोणाचा आहे? सरपंचाचा मुख्यमंत्री आहे का? मग आपण काय बोलायलो तर त्याच्यामुळं कमीत कमी गव्हर्नमेंटनं आमची अशी अपेक्षा आहे की असे लोक आमदार व्हायले आणि तसं बोलायले, त्याच्यापेक्षा ग्रॅज्युएशन मिनिमम 8 टाकायला पाहिजेत की बाबा विधानसभेला उभं राहाल कमीत कमी पोस्ट ग्रॅज्युएट तरी उमेदवार असायला पाहिजेत. म्हणजे असे वाक्य येत नाही.
की सरपंच जेलात घालतो मी जलजीवनच्या कामात. अरे भ्रष्टाचार तुम्ही केला, बाकीचं मला माहीत नाही, पण माझ्या गावाचं मला माहीत आहे ना की मी भरलेलं टेंडर निविदा मी भरली होती हिंगोलीला, माझ्या निविदा एकच होती, तारीख संपल्यावर ते ना प्रेशर आणून चक्के साहेबावर निविदा रद्द केली. अहो, तुमची निविदा दुसरी नाही, ज्याची आहे त्याला टेंडर मिळायलाच पाहिजे होतं. ते म्हणत नाही म्हणत, ते एजंट तो कॉन्ट्रॅक्टर मला कमिशन द्यायला तयार नाही, माझा कॉन्ट्रॅक्टर लागेल मला तवा निविदा सोड देतो. दादागिरी करून निविदा रद्द केली, हुकुमशाही केली.
हुकुमशाही चालले.
आणि मग तुम्ही कोण्या तोंडान म्हणता की सरपंचावर गुन्हे दाखल करता? खेटून पहा, मार्केट कमिटीत मी स्वतः पॅनल उभं केलं होतं, सरपंच पॅनल. आता आमचे काय काय भाड खाऊचे सरपंच गुलामीत गेलेले गेले, पण मी ग्रामपंचायतला 3 सीटा उभ्या केल्या, तर त्याच्यातल्या तिघांच्या विरोधात 2 निवडून आणलेले या पट्ट्यात, अपक्ष 2 आणले निवडून.
बर.
मी खेटलेलो यायचं सगळ्या संघ 3 मी अपक्ष पॅनल उभं केलं होतं शेनगाव मार्केट कमिटीचं, पण ते आमचे पळून गेले दटावले की फारमच नव्हते, 3च फारममध्ये 3 मध्ये 2 निवडून आणले.
शेतकऱ्याच्या विजेचे प्रश्न सुटले का या भागातील?
सुटतच नाही, सुटणारा नाही. आणि यावेळेस गव्हर्नमेंट हे अपक्षाचं गव्हर्नमेंट राहणार आहे, कुठल्याही पक्षाचं राहणार नाही. 18 मिनिस्टरातले 12 मिनिस्टर अपक्ष राहणार आहेत आणि फक्त मुख्यमंत्रीच कोण्यातरी एक पक्षाचा होईल, पण मंत्रिमंडळ हे अपक्षाचं राहणार आहे. यावेळी 60 ते 65 आमदार maharashtra त अपक्ष येणार, 60 ते 65 आमदार अपक्ष येणार.
आरक्षणचा मुद्दा, मराठा आरक्षणचा चालेल का?
हो ना, आरक्षणात 2 समाजात ग्रामीण भागातल्या यांनी जाणून बुजून भांडण लावलं. यांना आरक्षण द्यायचं होतं तर ओबीसीच्या आणि मराठ्याचं भांडण लावायची गरजच नव्हती. घरात बसून आरक्षण देता येत होतं ना, दिलं नाही काय? याच्या अगोदर यायला ज्याला आरक्षण द्यायचं होतं त्याला कायद्यात तरतुदी करून दिलेलं आहे, याच्या मनातच द्यायचं नाही. कुठंतरी यायला वाटलं, पण लोक लय हुशार झाले, याच्यासोबत मराठा बी नाही आणि ओबीसी बी नाही ना, दोन्ही बी नाहीत ना. यायला वाटलं एक राहते आमची सत्ता येते, पण करणी विनाशकाली विपरीत बुद्धी असते. याच्यासोबत मराठा बी नाही आणि ओबीसी नाही, मराठ्याचे अपक्षच उभे आहेत आणि ओबीसीचे अपक्षच उभे आहेत, तुम्ही राहा घरीच. याच्यासोबत दोन्ही नाहीत ना, हे एक महत्वाचं आहे ना.
मराठाच्या मतदानात विभाजन झालेलं आहे का, काय सांगसाल?
नाही होत आमच्या गावात नाही.
आता बऱ्याच लोक आपल्या आता पक्षाचं काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की
एक लक्षात ठेवा, पक्षाचं काम आता ग्राउंड लेवलवर जे कार्यकर्ते काम करतात ग्राउंड लेवलवर, समजा आता आम्ही 24 आम्हाला आमदार खासदाराच्या 6-6 महिने भेटी होत नाही. आमदार साहेबाचे कार्यकर्ते तर फक्त आमदार साहेबाला संडासला जावं असतो रिकामं सोडतात 24 घंटे त्याच्या संगे. आम्हाला टाईमच नाही, कारण पहाटे एखादा पंचायत समितीतून फोन येते, भाऊ ते असं असं आहे. आम्हाला पुन्हा भाऊ फिऊ म्हणत नाहीत, आम्हाला महादेव हे असं आहे रे. एखादा लगेच ते नाही संपला की एक म्हणजे तहसीलला मला असं अडचण आलं, एक म्हणते मला गॅसच भेटेन, कवा ते आमदाराला भेटावं कवा काय. हे 24 घंटे झोपायला तरी एखादं मध्ये माझ्या बायकोच्या माझी भांडणं झाली. आम्ही ग्राउंड लेवलवर कामं करतो, आम्ही कोण्या पक्षाचे काम त्याच्यामुळे करेच ना. जे ग्राउंडवर आहेत ते सगळे अपक्षाचे कामं करायले, पक्षाचे कामं करणारे ग्राउंडवर त्याचं कामच नाही, तर त्याच्या मागं कोण आहे?
बरं, या आपल्या विभागातला जर आता जर एखादा आमदार झाला तर तो शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा कसा असला पाहिजे, काय वाटते?
पहिला ते कमीत कमी ग्रॅज्युएट असला पाहिजे, कारण त्याला समजलं पाहिजे काय आहे. आता आजेगावातून समजा उमेदवार जर चालला तर उमेदवाराच्या लक्षात यायला पाहिजे की आजेगावात कशाची गरज आहे आज फिरताना. आणि त्याचा ज्यावेळेस आराखडा तयार करणार ते विधानसभेचा, त्याच्या ॲटोमॅटिक जे शिकलेला जर असला त्या डोक्यात लगेच येते, अरे आजेगावात या गल्लीतला रस्ता एक तिथे डबकं साचलेलं होतं गड्या, त्या आराखड्यात लगेच लिहिते इथे एक रोड पाहिजे. एखाद्या गावात काही पिण्याची पाण्याची टाकी नाही दिसली गावात येताना उमेदवाराला, त्याच्या ते डोक्यात असलं पाहिजे. कारण नंतर काय असते की त्याच्या पाठीमागं आमदाराचे व्याप असते आणि व्यापात ते प्रत्येक कार्यकर्ता पोहोचू शकत नाही. एखाद्या कार्यकर्त्यात गाव लेवलच्या डेअरिंग नसते आमदाराला नेहमी नेहमी फोन लावायची, भीती येते. तर स्वतः तो जर सुशिक्षित असला, शिकलेल्या माणसाला अभ्यास करायची सवय असते आणि अभ्यास करणारा माणूस एकदा लिहून ठेवलेली कधीतरी डायरी पाहत राहते आणि लिहिण्याचं नांद असते. आपल्याला आठवणार नाही म्हणून शिकलेला माणूस काय करते, नोंद करून ठेवते. आता आपले बाप वही पुस्तक नव्हतं हिशोबाचं, आपण लिहून ठेवतो कोणाला किती पैसे दिले, काहून की आपण शिकलेले हो. तसं जे सुशिक्षित आमदार येतं, एक दोन मी सातव साहेबांसोबत बऱ्याच दिवस राहिलेलो आहो, तर सातव साहेब प्रत्येक गावातून कोणी काय म्हणलं ते लिहून ठेवायचे, कोणी काय म्हणलं समजा असं लिहून ठेवत होते. तर ते कधीतरी उकलून पाहत होते, कारण ते वकील होती.
आता बरोबर.
तर ते कधीतरी आठवायचं का अरे आजेगावात ही समस्या होती गडे, एखाद्या वेळेस त्याच्या डोक्यात आलं कामं होतात.
आपल्या जवळच गोरेगाव आहे, त्यांचं सुद्धा आपण कार्य पाहिलेलं आहे.
हो हो
आता परत रुपालीताई उभ्या राहिलेले आहेत, भाऊ पाटील उभे राहिलेले आहेत, यांच्या संदर्भात काय सांगसाल?
हो हो. नाही, भाऊ पाटील, आता भाऊ पाटलाचं कसं होतं, त्यांनी भाऊ पाटीलला ना यावेळेस उभंच राहायला नव्हतं पाहिजे, कारण तुम्हाला पक्षानं 2 वेळेस तिकीट दिलं, 2 वेळेस बी तुम्हाला परत निवडून येता नाही आलं, 3 वेळेस तुम्ही निवडून आले आणि नंतरचे 2 टर्म तुम्हाला निवडून नाही येता आलं पक्षाचं तिकीट असताना, त्यावेळेस तुम्हाला जमलं नाही, तर आता अपक्ष असताना जमण्याचं काही म्हणजे असं कारण नव्हतं, यावेळेस त्यांनी उभंच नव्हतं राहायला पाहिजे.
रुपालीताई निवडून येतील का, कशी राहील टक्कर?
नाही, टक्कर आता कसं आहे विषय, समजा रुपाली साहेब या बाकी पक्षापेक्षा रुपाली पाटलाची परिस्थिती चांगली आहे भाजपपेक्षा.
बरं, पण ते सुरुवातीला ते बी होते ना, इतक्या दिवस त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न असतील, नागरिकाचे, मराठा आरक्षणाचा मुद्दा या संदर्भात काही बोलले का?
नाही, आता एक सांगतो मी, आता राजकारण बाजूला ठेवून मानसिकदृष्ट्या जर विचार करायचा तर 1985 ते 1990 साहेबराव भाऊ आमदार होते, कुठले, हिंगोलीचे आपल्या.
हां.
साहेबराव पाटलाने केलेल्या कच्च्या सडका आणि पाण्याच्या टाका, त्या कच्च्या सडकावर 35 वर्ष यायला डांबर टाकायला लागले. ते माणसाची लय दूरदृष्टी होती साहेबराव पाटील गोरेगावकर. तेवढा विकास कोणाच नाही केला हिंगोलीचा. त्यावेळेस विदाऊट योजनेच्या त्यांनी पूर्ण विधानसभेत सडका केलेल्या आहेत साहेबराव पाटलांना, हे सर्वांना मान्यच करणं लागेल. साहेबराव पाटलाचा दृष्टिकोन खूप वेगळा होता.
आता काय हवा राहील?
साहेबराव पाटलाची न्यायची कोणाची तुलना लावता येत नाही.
बरं, यायची काय होईल आता रुपालीताई?
आता त्याची एक बॅड लक आहे कारखान्यातून, आता त्याच्यात स्वतः साहेबराव पाटील दोषी करणार तर हो, मग ते शेअरचंच तेल कारणीभूत ठरले की त्याचा व्यर्थ चर्चा करण्यात आली.
शेअर वगैरे काय झालं मग, शेअर वगैरे कारखान्याचं?
शेअरचा अर्थ काय होता, गाव लेवलवर मी त्या काळातला सरपंच हो, गृहीत धरून चला, मी या 200 लोकांना शेअर्स दिले, 2-2 हजार रुपये बँकेचे उचलले, 1100 शेअर्स, 900 थ्रू खर्चायला. पण मी असं सांगायला पाहिजे होतं की काका हे कर्ज आहे बरं, हे सांगितलं नाही आणि त्याचे परिणाम साहेबराव पाटलाला भोगावे लागलेले. हे मुख्य त्याचा बूड आहे, कारण आपण त्यावेळेस खूप लहान होतो, पण नंतर अभ्यास केलेला आहे त्याचा काय झाला असेल त्यावेळेस, ते असं झालं. तर त्या 900 रुपयाचे 20-20 हजार 30-30 हजार भरायचं काम पडल्यामुळं साहेबराव पाटलाचं राजकारण संपलं.
शेतकरी उद्ध्वस्त झाला का त्याच्यात, काय सांगसा?
हो ना, मग ते कारण ते आहे, पण याच्यात चुका त्याच्या एकट्याच्या नाही तर ग्राउंड लेवलवर, गाव लेवलवर जे बी कार्यकर्ता माणसं ते नेते त्या काळातले त्याचे जे कार्यकर्ता, मेन कार्यकर्ता आहे गावातला, तो त्या गाव लेवलवर तो बी कमी पडलेला आहे.
हां हां
त्याच्यात एकटा ते माणूस दोषीकार नाही. आणि खरोखर तो कारखाना झाला असता तर आपण पश्चिम maharashtraतल्या गणतीत असतो, हे बी मान्यच करावं लागत.
बरं, आता बरोबर.
त्यावेळेस जर तो कारखाना सक्सेस झाला, हे बा कुटुंब प्रमुख हे मी एखादी वस्तू घेतली, योगायोगानं तिचं मार्केट ढिल्लं झालं, ग्रुप फॅमिली आहे आमची, 5 भाऊ, मी घेतलं आणि ते फेल झालं, फेल झालं ते घाट्यात आलं, घाट्यात आलं म्हणजेच मी दोषीकार आहे असं नाही. जर नफ्यात गेलं असतं तर मग ते 4 भाऊ म्हणतात की नाही नाही मी म्हणलो होतो म्हणून तो घेतलं, आणि घाट्यात आलं की तुला आम्ही म्हणू लागलो घेऊ नको घेतलं, असं साहेबराव पाटलात झालेलं आहे.
पण शेतकऱ्याचं याच्यात मोठं नुकसान झालं ना.
झालं.
आता भेडतच बसले शेतकरी आतापर्यंत.
हो
आता परत कार्यकर्ते सांगतायत की आम्ही निवडून आलो. आता सुरुवातीला ते राष्ट्रवादीकडून होते, त्यानंतर सायकलवर गेले, हत्तीवर गेले, परत आता शिवसेनेत आले.
हो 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 नाही, हो, तो ते त्यांचा प्रश्न आहे ना. हो हो हो
समाजाचे मार्ग जिथे आहेत तिथेच आहे.
हो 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 नाही, राजकीय पक्षात समजा या बाकीच्यापेक्षा साहेबराव पाटलाच कार्य चांगलं, मुटकुळे साहेबापेक्षा बी आणि भाऊ पाटलापेक्षा बी साहेबराव पाटलाच कार्य त्याच्या 5 वर्षाच्या काळात भरपूर आहे.
काय सांगसाल? बरं, ही झाली चर्चा. आता सध्याची हवा कोणाकडे बाजूला असेल, काय सांगसाल?
सध्याचे आता हे 3 लोक आहेत सध्या, रुपालीताई पाटील, रामदास पाटील आणि रमेशराव शिंदे, तिघांपैकी दोघांची फाईट होणार.
बरं, काय वाटतं कोणाची फाईट राहील?
फाईट या 2 अपक्षापैकी एक आणि रुपालीताई.
बस, ओके.
हे ॲक्युरेट, म्हणजे उगाच काही म्हणायचं नाही.
हे होत्या शेतकऱ्यांच्या प्रश्न.
रुपालीताई फायनल आहे फाईटमध्ये, तिच्यासोबत या दोघांपैकी एक येणार.
अशा प्रकारे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. नक्की चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.